आता एक मोठी बातमी आपल्या समोर येते. बुलढाण्यामध्ये POLICE कर्मचाऱ्याचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळलाय. मोताळा शहरात POLICE कर्मचारी रमेश मिसाळकर यांच्या राहत्या घरात ही घटना घडली आहे. मोताळकर यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. आज सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. बुलढाण्यामधील मोताळा शहरात POLICE कर्मचारी रमेश मिसाळकर यांचा राहत्या घरात कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळलाय. हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचा प्राथमिक संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. बुलढाण्याच्या मोताळा मोताळा शहरात ही घटना घडलेली आहे. आज सकाळी ही घटना उघडकीस आलेली आहे. बुलढाण्यामध्ये POLICE कर्मचाऱ्याचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. या POLICE कर्मचारीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केलाय. बुलढाण्यामधील POLICE कर्मचाऱ्याचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळलाय. मोताळा शहरात POLICE कर्मचारी रमेश मिसाळकर यांच्या घरातील ही घटना आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे रिपोर्टर अमोल गावंडे आपल्या सोबत आहे. अमोल, बुलढाणामध्ये POLICE कर्मचाऱ्याचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळलाय आणि POLICE पोलिसांनी प्राथमिक संशय असा व्यक्त केलाय की हृदयविकाराच्या झटक्याने हा मृत्यू झालेला आहे. तर ह्या संदर्भात काय अधिक माहिती देशील?
नक्कीच BHULDHANA जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील बोराखेडी POLICE स्टेशनमध्ये कार्यरत असलेले रमेश मिसाळकर हे आपल्या राहत्या घरामध्ये गेल्या तीन दिवसापासून ते ड्युटीवर आले नव्हते. त्यामुळे त्यांच्या घराची तपासणी केली असता त्यांचा मृतदेह हा कुजलेल्या अवस्थेत आढळून आला आणि पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आणि प्रथमेश अंदाजानुसार त्यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. त्यामुळं POLICE POLICE आता ठाणेदार घटनास्थळी दाखल झाले आणि POLICE चौकशी सुरू आहे. आरती.
धन्यवाद अमोल, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.